मित्रांनो, Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या काळामध्ये जाती व्यवस्था कशी होती हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, त्या काळामध्ये महाराष्ट्रातील जाती व्यवस्था ही तीन भागामध्ये विभागलेली होती. मित्रांनो, पहिले ब्राह्मण, दुसरे शूद्र आणि तिसरे अतिशूद्र. ब्राह्मणामध्ये देशस्थ, कोकणस्थ, कऱ्हाडे या पोटजाती होत्या. मित्रांनो, शूद्रामध्ये येत होते maratha, कुणबी, धनगर, माळी या मुख्य जाती आणि त्याचबरोबर लोहार, कुंभार, न्हावी यासारख्या बलुतेदार जातींचा समावेश होता. या सर्व जातींचा मिळून गावकूस तयार होत असे आणि अतिशूद्र जातीमध्ये येत होते मित्रांनो महार, मांग, चांभार इत्यादी जातींचा समावेश होता आणि त्यांची जागा ही गावकुसाच्या बाहेर होती. मित्रांनो, त्या काळामध्ये समाजाचा मुख्य व्यवसाय हा शेती होता आणि त्याला जोडीला पशुपालन होतं. मेंढपाळ, शेळीपालन हा सुद्धा त्या काळामध्ये व्यवसाय होता. पारंपरिक शेतीसोबत पशुपालन करणारे अनेक लोक होते. शेतकी पशुपालन यामध्ये मुख्यत्वे maratha कुणबी होते, तर मेंढपाळ करणारे मुख्यत्वे धनगर होते. यापैकी शेती करणारे लोक स्थिर वस्ती करणारे होते, तर धनगर फिरस्ते होते. या दोन्ही व्यवसायातील लोकांना आवश्यक असणारी जी अवजारं आहेत, भांडी कुंडी आहेत, हत्यारं आहेत, वस्त्र आहेत, हे निर्मिती करण्याचं काम सुतार, लोहार, कुंभार, कोष्टी इत्यादी जाती करायच्या. या सर्व जातींना बलुतेदार म्हणून ओळखलं जात असं. महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं म्हटलं तर व्यापार अत्यंत मर्यादित होता. कोणत्याही प्रदेश विशिष्ट अशा उत्पादनाच्या निर्मितीची त्या काळामध्ये नोंद आढळत नाही. संपूर्ण शेती ही पावसावर अवलंबून होती. पावसाचं प्रमाण कमी असायचं. अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार हा शेती होता आणि तो अत्यंत कमकुवत होता. सामान्य प्रतीची जमीन, पुरेसा पावसाचा अभाव आणि खनिज संपत्तीचा अभाव यामुळे हा प्रदेश संपन्न म्हणता येईल अशा प्रदेशापैकी अजिबात नव्हता. मित्रांनो, समाज व्यवस्थेतील खूप मोठा भाग हा गावकुसाच्या बाहेर होता, पंचक्रोशीच्या बाहेर होता, रानामध्ये भटकंती करत असायचा. त्यामध्ये बंजारा असेल, पारधी असेल, बेरड असेल, वडार असेल, असे कितीतरी लोक आहेत ते गावाच्या नगराच्या सीमेपासून दूर राहत असत. कधी ते उपद्रव करून जगत किंवा काही उपयुक्त कामे करून जगत. त्यांच्या चालीरीती, त्यांचे दैवत, त्यांची उपासना हे मेन समाजापासून वेगवेगळे होते. राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये ज्या मुख्य प्रवाहापासून ते एकदम अलिप्त होते. आणि विशेष म्हणजे या लोकांनी शिवकाळामध्ये महत्त्वाची जिम्मेदारी बजावलेली आहे. मित्रांनो, जाती व्यवस्था हे त्या काळच्या समाजाचं खूप मोठं वैशिष्ट्य होतं. ती केवळ एक सामाजिक रचना नव्हती, तर संपूर्ण समाज जीवनाला विषमताग्रस्त करणारी एक शोषण व्यवस्था होती.
संपूर्ण समाज उच्च नीचतेमध्ये एकदम विभागला गेलेला होता. कप्पेबंद एकदम वरच्या घरातून खालच्या घरात जाता येत नव्हतं आणि खालच्या घरातून वरच्या घरात जाता येत नव्हतं. मित्रांनो, व्यक्तीचा दर्जा हा त्याच्या जन्मावरून सिद्ध होत असे, त्याच्या जन्मावरून ठरत असे, जन्मावरूनच ठरत असे की त्याने कोणता व्यवसाय करायचा, श्रम करायचं, कष्ट करायचं का आयतं बसून खायचं, हे जन्मावरून ठरत असायचं. आवडीचा व्यवसाय निवडण्याचा अजिबात स्वातंत्र्य नव्हतं. वरच्या जातीचे लोक खालच्या जातीचं शोषण करायचे, तर शूद्रातिशूद्र कनिष्ठ जातींना शोषणाचं बळी व्हावं लागलं. जे अतिशूद्र होते त्या लोकांना मात्र सर्वात जास्त त्रास सहन करावा लागला. ज्ञानासंबंधीचे सर्वच विशेष अधिकार फक्त केवळ आणि केवळ ब्राह्मणाकडे होते, शूद्रांकडे सुद्धा नव्हते. असं असल्यामुळे ज्ञानाचा दुरुपयोग करून या लोकांनी शूद्रावर आणि अतिशूद्रावर ज्ञानबंदी लादली होती. एक प्रकारे धर्माच्या समाजाच्या नावाखाली, रूढीच्या परंपरेच्या नावाखाली एक बौद्धिक मानसिक गुलामगिरी निर्माण करण्याचं काम त्या काळातील ब्राह्मणी व्यवस्थेने केलं होतं. या जाती व्यवस्थेमध्ये कोणत्या जातीने सत्ता गाजवावी, कोणत्या जातीने प्रमुख व्हावं हे सुद्धा निश्चित केलं होतं. कारण कनिष्ठ वर्ण जाती या उच्च वर्ण जातीच्या सेवेसाठीच आहेत असं मानलं गेल्याने खालच्या जातीला कायम सत्तेपासून दूर ठेवणारी व्यवस्था त्या काळामध्ये होती. आणि त्यामधून जी जात श्रेष्ठता आली, वर्णश्रेष्ठता आली, त्याच जातश्रेष्ठताच्या अहंकारातून, त्याच वर्णश्रेष्ठतेच्या अहंकारातून Chhatrapati Shivaji Maharaj आंना सुद्धा त्यांचा राज्याभिषेक करण्यास विरोध झाला. इथपर्यंत मजल गेली. अशा पद्धतीची जाती व्यवस्था मित्रांनो Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या काळामध्ये होती. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.